अपचन, गॅस आणि अजीर्ण यावरचं सर्वात सोपं आणि खात्रीशीर औषध काय माहितीये का? फक्त गरम पाणी. दुसरं काही न घेता फक्त गरम पाणी हळूहळू घोट घोट प्या. अजीर्णाचे आयुर्वेदामध्ये तीन प्रकार सांगितलेले आहेत: आमाजीर्ण, विदग्धाजीर्ण आणि विष्टब्धाजीर्ण. आमाजीर्ण हा कफामुळे होतो. यामध्ये शरीर जड पडतं, म मळमळ होते, चेहरा आणि डोळ्याखाली सूज असते, तसंच आपल्या खाल्लेल्या अन्नाचे ढेकर येत राहतात आणि अपचनाचा त्रास होत राहतो. विदग्ध अजीर्ण म्हणजे हा पित्तामुळे होतो. याच्यामध्ये चक्कर येणं, तहान लागणं, अंगाला आग, जळजळ होणं, आंबट कडवट ढेकर येणं, घाम, छातीमध्ये अगदी धुरासारखे अगदी ढेकर येतात, अशा प्रकारची जाणीव होत राहते. विष्टब्ध अजीर्ण हा वातामुळे होतो. यामध्ये काय होतं, जेवल्यानंतर पोट खूप फुगतं, वेदना होतात, वायू अडकतो, वायू सरत नाही, अस्वस्थता वाढतं, छातीवर दाब येतो, अंगात अस्वस्थता आणि पीडा निर्माण होतात. अजीर्ण कोणत्याही प्रकारचं असो, सर्वात पहिलं सोपं आणि सुरक्षित औषध म्हणजे गरम पाणी.